शिवबाचा छावा. चौदा मे इसवी सन सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे जन्मलेले संभाजीराजे हे शिवाजी महाराज आणि त्यांच्या प्रथम पत्नी सईबाई यांचे थोरले चिरंजीव आणि मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. पण तरीही त्यांचा जीवनकाल अतिशय कठीण होता. ते जन्मापासूनच बिकट परिस्थितीत अडकत गेले. मात्र सर्व परिस्थितीशी निकरानं सामना करत हा शूर पुरुष अवघ्या महाराष्ट्राचं प्रेरणास्थान बनला. जन्मताच सईबाईच्या निधनामुळे आईच्या दुधास मुकलेले शंभूराजे त्यांची दूध आई बनलेल्या पुण्याजवळील कापूरहोळ गावची धाराऊ थोरल्या मासाहेब जिजाबाई, सावत्र आई सोयराबाई यांच्यात आई शोधू लागले. संभाजीराजे अत्यंत देखणे आणि शूर होते. राजकारणातील बारकावे त्यांनी भराभर आत्मसात केले. अगदी लहान वयात अशा काही घटना घडल्या ज्यामुळे त्यांना मोघलांकडे राहावे लागले. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी शिवाजी महाराजांबरोबर आग्र्याहून सुटकेचा प्रसंग त्यांनी अनुभवला. संभाजीच्या सुरक्षिततेसाठी पसरवण्यात आलेल्या संभाजीराजाचे निधन या खोट्या अफवेमुळे त्यांना बराच काळ परक्या ठिकाणी लपून राहावे लागले. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. तोपर्यंत संभाजीराजे राजकारणातील बारकावे आणि रणांगणातील डावपेचांमध्ये तरबेज झाले होते. राज्याभिषेकानंतर अवघ्या अकरा दिवसात झालेल्या जिजाबाईच्या निधनानंतर संभाजीराजांकडे मायेने लक्ष देणारे कोणी राहिले नाही. शिवाजी महाराज सतत स्वराज्याच्या राजकारणात आणि रणांगणावर गुंतले होते. सळसळत्या रक्ताच्या तरुण संभाजीराजांचे शिवाजी महाराजांच्या दरबारातील अनुभवी मानकऱ्यांशी अनेकदा मतभेद होऊ लागले. सोयराबाई आणि दरबारातील काही मानकरी संभाजीराजांचा अपमानास्पद वागणूक देऊ लागले. हे केवळ अण्णाजी दत्तो यांच्या सांगण्यावरनं झाले. अण्णाजी दत्तो महाराजांचे अमात्य, अनुभवी, कुशल प्रशासक, पण तेवढेच लबाड आणि भ्रष्टाचारी. त्यांच्या विरोधामुळे शंभूराजांना शिवाजी महाराजांबरोबर दक्षिण हिंदुस्थानच्या मोहिमेवर जाता आले नाही. तसेच शिवाजी महाराजांच्या अनुपस्थित संभाजीराजांचे हुकूम पाळण्यास अष्टप्रधानांना नकार दिला. त्यामुळे शिवाजी महाराजांना कोकणातील शृंगारपूरचे सुभेदार म्हणून संभाजीराजांना पाठवावे लागले. आपल्या दक्षिण हिंदुस्थानच्या मोहिमेपासून जाणीवपूर्वक दूर ठेवले गेल्याचा सल मात्र संभाजीराजांच्या मनात कायम राहिला. पुढे वेगवेगळी कारणे देत सोयराबाई आणि दरबारातील मानकऱ्यांनी संभाजीराजे हे बेजबाबदार प्रशासक आहेत आणि राज्याचे वारस म्हणून योग्य नाहीत असा प्रचार सुरू केला. उत्तर दिग्विजय मोहीम छत्रपती संभाजी महाराजांच्या मनात होती. यासाठी त्यांनी औरंगजेबचा मुलगा शहजादा मुअज्जम याला आपल्या बाजूनं करून औरंगजेबचा शह द्यायचे. यासाठी ते दिलेर खानच्या छावणीत स्वराज्यावर नाराज असल्याचे दाखवून गनिमी कावा खेळले. या त्यांच्यासोबत त्यांची ताईसाहेब रानू अक्काही होत्या. अफजल खान, शाहिस्ते खान यासारख्या बलाढ्य शत्रूंना खडे चालणारे युगपुरुष शिवाजी महाराज घरातील बेबनामापुढे दुर्दैवानं हतबल ठरले.
शेवटी सोळाशे ऐंशीमध्ये आबासाहेब म्हणजे शिवाजी महाराजही त्यांना कायमचे सोडून गेले. डोक्यावर असलेला मायेचा शेवटचा हात नियतीनं शंभूराजांच्या डोक्यावरनं काढून घेतला. या युगपुरुषाच्या अंतिम क्षणी सोयराबाईकडनं केले गेलेले कटकारस्थान वाचून तर आपण हतबल होऊन जाऊ. त्यानंतर संभाजीराजांना पन्हाळगडावरती कैद करण्यात आले. पण सरनोबत हंबीरराव मोहित्यांनी सत्यस्थिती आणि स्वराज्याला त्या क्षणी आलेली संभाजीराजांची निकड ओळखली आणि संभाजीराजांची बाजू घेतली आणि सोळा जानेवारी इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी रोजी संभाजीराजांचा राज्याभिषेक झाला. या सर्व सुखदुःखांच्या प्रसंगी संभाजीराजांच्या पत्नी येसुबाई यांनी त्यांना खूप सुंदर साथ दिली. औरंगजेबानं इसवी सन सोळाशे ब्याऐंशीमध्ये मराठ्यांवरती हल्ला केला. औरंगजेबचे सामर्थ्य सर्वच बाबतीत संभाजीराजांपेक्षा जास्त होते. जगातील सर्वात शक्तिशाली सैन्यांमध्ये औरंगजेबाच्या सैन्याचा समावेश होत होता. तरीही संभाजीराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी हिमतीनं लढा दिला. मराठ्यांची प्रबळ इच्छाशक्ती आणि झुंजारपणाची कितीतरी उदाहरणं संभाजीराजांच्या कारकिर्दीत झाली. संभाजीराजांनी केलेल्या वेगवेगळ्या स्वाऱ्या, लढाया खूपच प्रेरणादायी होत्या. पण संभाजीराजांच्या दुर्दैवानं त्यांचे सख्खे मेहुणे गणोजी शिर्के काही गावांच्या वतासाठी शत्रूला सामील झाले आणि औरंगजेबाचा सरदार मुकब्बर खान यानं केलेल्या संगमेश्वराच्या हल्ल्यात संभाजीराजे आपले प्रिय मित्र कवी कलशसही पकडले गेले आणि त्या क्षणापासून त्या दोघांचा मानसिक आणि शारीरिक क्षय सुरू झाला. बहादूरगडापासून ते पुढे दोघांच्या मृत्यूपर्यंत चाळीस दिवस त्यांनी अतिशय त्यांचे हृदयद्रावक असे हाल केले गेले. संताप आणि डोळ्यात अश्रू त्यांचे हे हाल वाचताना नकळत येतात. ही निर्घृण हत्या मार्च अकरा इसवी सन सोळाशे एकोणनव्वद रोजी भीमा आणि इंद्रायणी नदीच्या संगमावरती आळंदीजवळच्या तुळापूर येथे करण्यात आली. पण इतक्या अत्याचारानंतरही संभाजीराजे औरंगजेबासमोर काडी मात्रही नमले नाहीत आणि यातच औरंगजेबाचा पराभव झाला. असा हा आपल्या शिवबाचा छावा. जय भवानी, जय शिवाजी.